Hi hello, welcome to our channel. मी प्रतिभा, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये.
छाकी वय छक आलं वय छक आलं ना.
तर आज आहे आमचा गावाकडचा दुसरा दिवस.
काय करते देवा ते? तुला भीती वाटती? कस काय कस काय भीती वाटती?
तर हे बघा प्रिशाचं काय चाललंय.
माऊ माऊ आली की मग आपण जुजू करायला जाऊया. बचा बचा, इथं बस, इथं बसली. गेलं छक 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 गेल गेलं छक छक. हम्म? तुला भीती वाटते होय छक छकची? इके बघ, छक छक गेला हा छक. काय नाही करत बाबू, घाबरायचं नसतं. मम्मा आहे ना, काय नाही होते मग. ते बघ तिच्या मम्मा जवळ गेले ते. ते बघ, ते गोटचं बेबी आहे बाबू. ते बघ गोटचं बेबी आहे का? गोटचं बेबी मग किती पागल आहेस यार तू, असं करतेस का गंदा? तू मला मारलं. थांब, मी बाबांना सांगणार आहे नवीन बेबी आणायला, नाहीतर की स्वरा स्वराच घेणार आहे मला माझं बेबी. स्वरा घेऊ का स्वराला माझ्यासोबत? घेऊ का? यार किती नखरे करते ही बघ तर, तू किती नखरे करते ही. अरे, असं कर बरं. यो ढम्म आपटली, ढम्मा ढम्मा आपटली, ढम्मा आपटली. पडतय बी ना हसतय बी, पडतय पण ना हसतय पण. येड गंध. ए तू गुड गर्ल नाहीये यार, मला नाही आवडत प्रिशा, तू अजिबात नाही आवडत. अरे, ए, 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 ए,
म्हणा मी म्हणा मी माझ्या माऊच्या घरी आली, म्हणा मी मामाच्या घरी आली.
मला मारलं, मला मारलं. आता मी मा तुझं बाबांना नाव सांगणार आहे. ओके, बाबांना नाव सांगणार आहे मी तुझं.
नको, नो म्हणा, No no no.
पडलं परत. हो बघ माझी स्वरा, हो माझी स्वरा, हो माझी स्वरा, माझी, हो माझी स्वरा. ए तुझा बाबा बघ बघ किती आगावी. ए सोड, मारू का? मारू मारू तुला? अरे बापरे प्रिशा, काय चाललंय हे तुझं? प्रिशा जाऊ दे यार, मी ना नवीन बेबी आणणार आहे. मला एवढा प्रिशानं त्रास दिलाय मला. आता मी नवीन बेबी आणणार आहे आणि त्या स्वरा माऊला काय करायचं, फटके देईल मी तुला. गप्प बस. तो ती ओरडायला लागली ना डायरेक्ट. तो तिचे बाबा आले, स्वरा माऊचे बाबा आले. तो का आरू आलाय, आरू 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 मामा आलाय आता. आरू मामा.
आणि हा बघा, हा माझा चुलत भाऊ आहे बरं का.
आलाय आलाय.
कारण की आहे ना ते सग म्हणजे बघा तो छोटा वाटतोय त्यामुळे तुम्हाला काही समजणार नाही, पण असंच आमचं काही रिलेशन वगैरे उलटे पालटेच झाले पडले. आणि तो रुसून चाललेला घरी की प्रिशा मारते म्हणून चाललेला. नंतर ना त्याला प्रिशानं बोलवून घेतलं आणि मग हे सगळे तिघं मस्त छान असं खेळत बसले.
अरे मामा
कारण की प्रिशा थोडंफार कधी हे त्याला मारते, कधी ते त्याला मारते, असं काहीतरी मुलांचं चालूच असतं.
पिल्लू, हा तुझा मामा आहे, मामाला हाय कर, जा जा मामाला हाय कर, कर मामाला हाय कर.
तसंच यांचं पण चाललेलं. आणि नंतर ना मी प्रिशाला समजावून सांगितलं की प्रिशा तुझ्यासोबत खेळायला आहेत आले ते हे सगळे बेबीज, त्यामुळे त्यांना मारायचं नाही असं तसं सांगितलं.
आता कस काय बघ, आता कस काय स्वराला आला.
तर मग तिने मग लगेच माझं ऐकलं आणि एवढं छान खेळते ना प्रिशा सगळ्यांसोबत.
अरे मामा बघ बरं, आता स्वरा घाबरत नाही तुला अजिबात.
परत रिटर्न पुण्याला गेल्यावर नक्कीच प्रिशा सगळ्यांना खूप मिस करणार आहे, कारण की एवढं सगळं एन्जॉय करायला तिकडे काही तिला भेटत नाही आणि इथे आल्यावर भेटतं. तर ते सकाळी संध्याकाळी दुपार म्हणजे जेव्हा ती झोपेतून उठते ना संध्याकाळी, सकाळी उठली की लगेच किंवा दुपारी झोपते एकदा, त्यानंतर न लगेच मग ती तेव्हा लगेच ही स्वरा हे स्वरा माऊ, तर लगेच स्वरा माऊ असं बोलतच असते ती. ती लगेच तिची आठवण येते तिला, तिला माहीत पण झाले ती कुठे राहते काय, लगेच तिला तिच्याकडेच जायचं असतं. असंच चाललंय सध्या तर आमचं.
सोबत खेळ बरं, हा खेळ.
त्यांना म्हणा तुम्हाला यायचं का आमच्या गावात, तिकडे यायचं का म्हणा, पुण्याला यायचं का, त्यांना घेऊन जाशील का त्यांच्यासोबत?
पुण्याला येते
ये इथं पुढे येऊन बस.
प्रिशा, दादाजवळ मामाजवळ बस. हा मामा आहे तुझा, ही माऊ आहे तुझी. ओके बसा. बॉटल दे माऊकडं, माऊकडं बॉटल दे पटकन.
ते जाणार तू बंद करते.
आणि या सगळ्यांची बघा इथे किती मस्ती चालली आहे. खरंच यांचं असं हे सगळं पाहिलं ना की आपल्याला आपलंच बालपण आठवतं. खूप छान असतं बालपण. नंतर न मोठं झाल्यावर खरं म्हणजे आपण हे सगळे जे खेळ खेळत असतो ते रियालिटीमध्ये उतरतात आपल्याला. हे आता बघा कसं स्वयंपाक वगैरे बनवतात, त्यांना हे आपलं बघूनच त्यांना वाटतं अरे छान आहे हे, मी स्वयंपाक बनवते, मी हे करते, मी ते करते. पण त्या गोष्टी खरंच असं तेवढ्याच ठीक असतात, खेळण्यापुरतेच ठीक असतात. नंतर न खूप जास्त जबाबदारी वगैरे जबाबदाऱ्या वगैरे येतात, त्यामुळं मग नंतर न सगळं काही वेगळंच होऊन जातं. तरी हे सगळं खूप एन्जॉय करत होते. आणि नंतर न मग प्रिशा त्यांना थोडा त्रास द्यायला लागली की लगेच स्वरा बोलायची मी जाते आता आमच्या घरी. मग नंतर न प्रिशा परत त्यांना सॉरी बोलून परत थांबवायची. बट आता त्यांना पण प्रिशाला पण मला थोडंसं झोपी लावायचं होतं, त्यामुळे मग ते गेले. आणि नंतर न प्रिशा तू उठल्यावर येऊ असं बोलून ते पण गेले मग त्यांच्या घरी.
कुठे आहे प्रिशा चिमणी?
गेली गोरती.
तर कसा वाटला आजचा हा व्लॉग? भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.